पंढरपूर तालुक्यातील तुंगत, पांढरेवाडी, देवडे येथील ग्रामसभेत आमदार अभिजीत पाटील यांची उपस्थिती. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त व मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या औचित्य साधत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान तुंगत, पांढरेवाडी, देवडे या माढा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार अभिजीत पाटील यांनी उपस्थित राहून ग्रामस्थांच्या अडीअडचणी समजून घेऊन कामाचा पंधरवडा याबाबत सूचना केल्या. अभियान सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत प्रत्येक गावांमध्ये अनेक योजना राबवून गावाचा सर्वांगीण विकास करून केंद्र व राज्य शासनाच्या योजनांचा लाभ तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्यात यावा अशी भूमिका मांडली आहे. लोकसमो लोकसहभागातून ग्रामविकासाला नवी दिशा मिळते. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियान उप उपक्रमास आजपासून सुरुवात होत असून ग्रामपंचायतींचा सर्वांगीण विकास घडवण्यासाठी नक्कीच फायदा होईल असे आमदार अभिजीत पाटील यांनी सांगितले आहे. यावेळी पंढरपूर तहसील सचिन लंगोटे, गटविकास अधिकारी सुशील संसारे, नॅशनल हायवेचे केशव घोडके यांच्यासह सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शासकीय अधिकारी, ग्रामसेवक, ग्रामपंचायत समिती कर्मचारी, पत्रकार बांधव, पदाधिकारी, ज्येष्ठ मान्यवर, तरुण सहकारी, माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तुंगत येथे व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीमध्ये शुभारंभ आमदार अभिजीत पाटील यावेळी त्यांच्या समवेत अनेक गावातील मान्यवर उपस्थित होते. ग्रामसभेच्या अनेक अडीअडचणी पाटील यांनी सोडवण्यासाठी प्रयत्न केले आहेत.